नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या चॅनलवर मंत्रा एल वन एकशे दहा या डिव्हाइसबद्दल काही एरर येत आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मी ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही ह्या वेबसाईटवर यायचं आहे. इथे तुम्हाला एक आर डी सर्व्हिस आणि आर एम ए या दोन प्रकार, त्यामध्ये तुम्हाला कंपनी नेम, तिथे स्वतःचं नाव किंवा कं जी तुमची कंपनी आहे तिचं नाव टाका, मोबाईल नंबर टाका, ईमेल I D जो तुम्ही वापरतात आहे तो टाका, कॉन्टॅक्ट पर्सन इथे तुम्ही मोबाईल नंबर पण टाकू शकता किंवा त्या व्यक्तीचं नाव पण टाकू शकतात. आणि ॲप्लिकेशन नेम म्हणजे तुम्हाला जी सर्व्हिस आहे, समजा आर डी सबस्क्रिप्शन असेल. आता इथं दोन प्रकारचे डिव्हाइसबद्दल तुम्हाला सबस्क्रिप्शन घेतात, ते एल झिरो वन इथे टाकायचे आहे. यामध्ये एल झिरो डिव्हाइस आणि एल झिरो वन हे डिव्हाइस तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला खाली त्या डिव्हाइसचं अमाऊंट दिसेल. समजा एल झिरो वन असलं तर शंभर रुपये आहे आणि त्याचे जर वॉरंटी प्लस सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर अडीचशे रुपये आहे आणि एल वनचे दीडशे रुपये तुम्हाला सबस्क्रिप्शन आहे वन एका वर्षासाठी आणि दोन तुम्हाला त्याच्यामध्ये वॉरंटी प्लस सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर त्याला तीनशे रुपये आहे. यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सिरियल नंबर आहे. बघा, तुमच्याकडे जे एल वन डिव्हाइस असेल त्याच्या बॅक साईडला सिरियल नंबर आहे, तो तुम्हाला इथं टाईप करून ॲड करायचा आहे. ॲड झाल्यानंतर एकदा कन्फर्म करा तोच नंबर टाकलेला आहे, कारण नंतर एकदा पेमेंट केल्यानंतर तुम्हाला बदलता येत नाही. त्यासाठी तुमचा नंबर बरोबर आहे का हे त्याच्यावर त्या डिव्हाइसच्या बॅक साईडला आहे ते ते चेक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे अमाऊंट येईल दीडशे रुपये अमाऊंट आहे आणि याला अठरा टक्के जी एस टी म्हणजे सत्तावीस किंवा मिनिमम तीसच्या आसपास तुम्हाला तो जी एस टी लागतो, म्हणजे टोटल अमाऊंट एकशे सत्याहत्तर रुपये तुम्हाला इथे येणार आहे, पेड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा स्टेट, त्याच्यानंतर शहर आणि तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि तिथे तुम्हाला पे फॉर कशासाठी आहे, R D service L one device आणि पिनकोड तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि पे बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण पेमेंट करण्या अगोदर तुमची डिटेल सर्व चेक व्यवस्थित करून घ्या, कारण त्यानंतर तुम्हाला यामध्ये बदल करता येणार नाही. काही अडचण असल्यास तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला संपर्क साधा किंवा तुमची माहिती टाका, तर तुम्हाला आवश्यक ती जी मदत आहे ती मी प्रोव्हाइड करण्याचा किंवा हेल्प करण्याचा प्रयत्न करेन. किंवा एखाद्याला ही जर प्रोसेस करता येत नसेल तर त्याला मी ही प्रोसेस करून देईन. फक्त कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर त्यावर सेंड करा. बघा, तर पे नाव या बटनावर क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला ते पेमेंट या ऑप्शनवर तुम सिस्टीम घेऊन जाईल.
आणि येथे तुम्हाला काही टर्म अँड कंडिशन आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर तर तुम्हाला ते एक पेमेंट पेजवर सिस्टीम घेऊन जाईल. तिथे तुम्हाला ऑप्शन आहे क्रेडिट डेबिटने तुम्ही पेमेंट करू शकतात. त्यानंतर यू पी आयने सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकतात. त्यानंतर नेट तुम्ही याच्यामध्ये पेमेंट करू शकतात. यामध्ये U P I I D आहे तो सर्व बेटर आहे सर्वांना. फोनपे, गुगल पे किंवा इतर सिस्टीमच्या यानुसार तुम्हाला पेमेंट करण्याची सुविधा उपलब्ध होऊन जाते, त्यामुळे काही अडचण नसते. तर यानंतर तुम्हाला फायनली शेवटला काय होणार आहे, त्याची रिसिप्ट येणार आहे आणि ती आपल्या पी सी किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, कारण काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही कंपनीला त्या संदर्भात कॉल करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर किंवा व्हिडिओमध्ये काही कमतरता असल्यास मला अवश्य कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
कोई चक्कर.